नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग तीन या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील सोळा नंबरचा धडा ज्ञानेंद्रिय, पान नंबर आहे एक्क्याण्णव हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तरी विद्यार्थी बालमित्रांनो, सोळा नंबरचा धडा ज्ञानेंद्रिय याचा अभ्यास करू. तर ज्ञान इंद्रिय म्हणजे काय? ज्ञान देणारे इंद्रिय जे आपल्याला देवाने दिलेले आहेत, जे ज्ञान देणारे इंद्रिय आहेत ते आता कोणते आहेत आपण ते पाहू. सांगा पाहू. ताईचे डोळे बांधलेले आहेत तरी आवाज कशाचा आहे ते तिने कसे ओळखले? सांगा पाहू. डोळे बांधलेले आहेत पण आवाज कशाचा आहे तिने ते कानाने ओळखले. कान हे एक इंद्रिय आहे. त्यानंतर पहा, ताईच्या हातात कोणकोणत्या वस्तू आहेत तर आणि डोळे बांधलेले असून या मुलाने त्या कशा ओळखल्या? तर ताईच्या हातात आंबा आहे, गुलाबाचे फूल आहे, चाफ्याचे फूल आहे. तर डोळे बांधलेले असून या मुलाने त्या ओळखल्या कशा? तर आंब्याचा वास घेऊन आंबा ओळखला, गुलाबाचा वास घेऊन गुलाब ओळखला आणि चाफ्याचा वास घेऊन चाफा हे फूल त्याला ओळखले. त्यामुळे नाक हे देखील आपले इंद्रिय आहे ज्याने आपल्याला वासाचे ज्ञान होते. त्यानंतर पाहू, दोघांचे डोळे बांधलेले आहेत तरी स्वेटर कोणता आणि बनियन कोणता हे या दोघांनी कसे ओळखले? तर दोघांच्या हातात
लोकरीचे स्वेटर दिले.
ते ओळखायला सांगितले. त्याने त्याला स्पर्श करून पाहिला आणि ओळखले की ही लोकरीचे कापड आहे. त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांच्या हातामध्ये बनियन दिले आणि ओळखायला सांगितले. त्यांनी स्पर्शाने ते बनियन आहे किंवा वेगळे कापड त्यांना ओळखले. अशा पद्धतीने आपला स्पर्श ज्ञान देखील होते. सांगा पाहू, कैरी कोणत्या रंगाची असते? कैरी हिरव्या रंगाची असते. आंबा कोणत्या रंगाचा असतो? तर आंबा पिवळ्या रंगाचा असतो. तुम्हाला कसे कळले? तर आपल्या डोळ्यांनी आपल्याला रंग ओळखता येतो. समजलं? आता दुसरे पाहू, मिठाची चव कशी असते? मिठाची चव खारट असते. साखरेची चव कशी असते? गोड असते. तुम्हाला कसे कळले? तर जिभेवरून आपल्याला हे कळले. आपल्या जिभेला सर्वाची चव कळत असते, आंबट, खारट, तिखट, गोड अशा पद्धतीने. नवा शब्द शिका. ज्ञानेंद्रिय. आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारा अवयव म्हणजे ज्ञानेंद्रिय. डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिय आहेत. किती ज्ञानेंद्रिय आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच ज्ञानेंद्रिय आपल्याला दिलेली आहेत. आपली पाच ज्ञानेंद्रिय कल्पना करा. तुम्ही रस्त्याने चाललेले आहात, पुढे खड्डा आहे, तुम्हाला तो दिसतो. तुम्ही खड्डा टाळून पुढे जाता. खड्डा दिसला नसता तर तर आपण खड्ड्यात पडलो असतो. तर डोळ्याने आपण पाहू शकतो. तुम्ही घराच्या जवळ खेळत आहात. एकाएकी
ढगांचा गडगडाट ऐकू आला.
पाऊस सुरू व्हायच्या आत तुम्ही घर गाठता. ढगांचा गडगडाट ऐकू आला नसता तर आपण पावसात भिजलो असतो. त्यामुळे आपल्याला कानाने ऐकू येते. सभोवताली काय चालले आहे याचे ज्ञान होणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला हालचाल करणे सोयीचे जाते. आपण सुरक्षित राहू शकतो. सभोवताली काय चालले आहे याचे ज्ञान आपल्याला कसे कळते? ते ज्ञान आपल्याला डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा करून देतात. म्हणून त्यांना आपण ज्ञानेंद्रिय म्हणतो. समजलं बालमित्रांनो, ज्ञानेंद्रिय कशाला म्हणतात? आता पाहू, सांगा पाहू, आकारावर वस्तू ओळखा. या ठिकाणी ही पतंगाची आकृती आहे. हा पतंग आहे. ही काय आहे? गदा. हा बाण आहे. हा चंद्र आहे आणि हे
परशु आहे म्हणजेच कुऱ्हाड आहे.
ही तलवार आहे. ही हॅट आहे म्हणजे टोपी आहे आणि ही छत्री आहे. आणि ते आपल्याला डोळ्यांनी आकार ओळखता येतात. दोन, चित्रे ओळखा आणि रंग सांगा. ही आहे मोसंबी, याचा रंग आहे नारंगी. ही टपालपेटी लाल रंगाची आहे. कावळा काळ्या रंगाचा आहे. सप्तरंगी रंगाचे इंद्रधनुष्य आहे. निळे ढग आहेत. हे आकाशकंदील पिवळ्या लाल रंगाचे आहेत आणि टोमॅटो लाल रंगाचा आहे. अशा पद्धतीने आपण चित्रे ओळखलेली आहेत आणि रंग सांगितले. तर हे कशामुळे? तर डोळ्यांमुळे. डोळे, डोळ्यामुळे आपण पाहू शकतो. आपल्याला वस्तूचा रंग समजतो, आकार समजतो, वस्तू किती दूर आहे याचाही अंदाज घेता येतो. या ठिकाणी रेल्वे येत आहे, आपल्याला लांबूनच दिसत आहे. हा आहे आपला डोळा. डोळ्यांमुळे आपण वाचू शकतो. समजलं? तर इथे पहा, रेल्वे जवळ आलेली आहे. हे देखील आपल्या डोळ्यांनी कळते. जर दिसत नसते तर रेल्वे आली किंवा ती दूर आहे ते आपल्याला दिसलेच नसते. फक्त आवाजावरून ओळखावे लागले असते. करून पहा. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे एक नवीन खेळ. हा एक नवीन खेळ आहे. वर्गातील सर्व मुलांवर आळीपाळीने राज्य येईल. ज्याच्यावर राज्य येईल त्याने फळ्याकडे तोंड करून उभे राहावे. हाताने डोळे घट्ट झाकून घ्यावेत. शिक्षकांनी इतरांपैकी पाच मुले निवडावीत. त्या पाच मुलांपैकी एकेकाने आपल्या जागेवर बसून पुढील वाक्य मोठ्याने म्हणायचे आहे. म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. ज्याच्यावर राज्य असेल त्याने ते नीट ऐकावे आणि आवाज कोणाचा ते ओळखावे. उत्तर बरोबर आले तर वर्गातील सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. पाचही वेळा बरोबर उत्तर देतील त्यांना शिक्षकांनी शाबासकी द्यावी. असा हा खेळ आहे. म्हणजे हा खेळ आवाज ओळखण्याचा आहे. तर या ठिकाणी प्रत्येक मुलावर राज्य येईल. ज्या मुलावर राज्य येईल त्याने म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे कोणी म्हटले हे ओळखायचे आहे. अशा पद्धतीने प्रत्येक मुलावर राज्य येईल आणि जो आवाज बरोबर ओळखेल त्याला बक्षीस दिले जाईल. कान, कानामुळे आपण ऐकू शकतो. मुख्य म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते हे आपल्याला समजते. आवाज कर्कश आहे की मृदू हे देखील आपल्याला कानामुळे समजते.
कोणत्या दिशेने येत आहे हे आपल्याला कानामुळेच कळते. तर कानामुळे आपल्याला समोरची व्यक्ती काय बोलते ते ओळखता येते. कर्कश आवाज आहे की मधुर आवाज आहे, प्राण्याचा आवाज आहे की पक्ष्याचा, हे देखील आपल्याला कानामुळे कळते. या ठिकाणी चित्रामध्ये निरीक्षण करा, पाठीमागून कुत्रा येत आहे, तो भुंकत आहे. त्या भुंकण्याचा आवाज आपल्याला कानामुळे येत आहे.
त्याचबरोबर त्या माणसाच्या मागे एक मुलगा आहे, त्याचा आवाज देखील कानामुळे येत आहे.
सांगा पाहू, या चित्राचे निरीक्षण करा. हा आंबा खाऊ नको असे आई का म्हणत आहे? नाक नाकामुळे आपण वास घेऊ शकतो. फुलांचा वास, उदबत्तीचा वास आपल्याला नाकामुळेच कळतो. हवा कुबट आहे किंवा खाद्यपदार्थ खराब झाले हे आपल्याला नाकामुळेच कळते. अशा प्रकारे नाकामुळे आपल्याला वास चांगला की वाईट, कुबट आहे की सुगंधी आहे हे नाकामुळेच कळते. जरा डोके चालवा. उन्हाळ्याच्या दिवसात जवळपास कुठेतरी पाऊस पडत असेल तर ते घर बसल्या कसे समजते?
ढगांचा गडगडाट ऐकू आला की आपल्याला कळते की जवळपास कुठेतरी पाऊस पडत आहे. म्हणजे हे घर बसल्या आपल्याला कानामुळेच कळले. त्यामुळे कान या इंद्रियाचा येथे उपयोग झाला. आवाज कोणत्या दिशेने येतो हे समजते, तर त्याचा फायदा काय? आवाज कोणत्या दिशेने येते हे आपल्याला कानामुळे समजते. त्याचा फायदा म्हणजे आपल्याला पुढे काही धोका असेल तर आपण आवाजामुळे सावध होऊ शकतो किंवा काही चांगल्या गोष्टी कानावर पडतात किंवा संगीत ऐकता येते. यामुळे मनाला आनंद मिळतो. काय करावे बरे?
घरात कुबट वास येत असेल तर आपण कुबट हवा बाहेर जाण्यासाठी संपूर्ण दारे खिडक्या उघड्या करू शकतो. पुढे खाद्यपदार्थ खराब झाल्यावर वास येत आहे. खाद्यपदार्थ खराब झाल्यामुळे वास येत असेल तर कोणता खाद्यपदार्थ खराब झाला आहे तो टाकून द्यावा. म्हणजे या ठिकाणी नाक या इंद्रियाचा फायदा झाला. पुढे जीभ याविषयी आपण माहिती घेऊ. जीभ जिभेमुळे आपल्याला चव कळते. साखर गोड असते, गूळ गोड असतो, कारले कडू असते, या चवी आपल्याला जिभेमुळे समजतात. कैरी आणि लिंबू आंबट लागतात, मीठ खारट लागते, हेही आपल्याला जिभेमुळेच कळते. मिरची खाऊन जिभेची आग होते, तोंड भाजते, म्हणून मिरची तिखट आहे असे आपण म्हणतो. म्हणजे जिभेमुळे आपल्याला तिखट, खारट, गोड, आंबट, कडू या सर्व चवी जिभेमुळे कळतात आणि तिखट चव देखील जिभेमुळेच कळते. अशा तऱ्हेने आपल्याला जिभेमुळेच चव कळत असते. येथे पहा चित्रामध्ये येथे एका मुलाने मिरची खाल्ली आहे तर त्याचे तोंड भाजले. इथे मुले चव घेत घेत आईस्क्रीम देखील खात आहे. तर मिरचीमुळे तिखट लागले आणि आईस्क्रीम हे चवीला गोड लागले, त्यामुळे ते ते आईस्क्रीम ते चव घेत खात आहेत. अशा पद्धतीने आज आपण जीभ, कान, नाक, डोळे या ज्ञानेंद्रियांचा आज अभ्यास केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? तर तुम्हाला जेवढं शिकवलेलं आहे तो धडा तुम्ही वाचून काढायचा आहे, म्हणजे आणखी चांगल्या प्रकारे हा धडा तुम्हाला समजेल.